मित्रो नमस्कार. पुन्हा आज आपल्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. आपला मित्र मनोज सपकाळे यांची महाराष्ट्र पोलीस म्हणून नियुक्ती झाली. त्याच्यामुळे त्याचं टाळ्या वाजवून आपण स्वागत करू आणि त्याचं सन्मान करू. तुमच्यासारखाच मनोजने तीन चार वर्ष सातत्य ठेवलं अभ्यासात. पोलीस भरतीची जाहिरात असो नसो तरी पण तो ग्राउंड करायचा रोज. मी जे नेहमी सांगतो ना, काही मुलांना सातत्य असलं पाहिजे. पोलीस भरती आल्यावरच ग्राउंडवर गर्दी दिसते, नंतर सगळे काय. आता मी पुन्हा पोरांना सांगतोय की नाराज होऊ नका, सप्टेंबरमध्ये पुन्हा भरती आहे. तर सप्टेंबर त्यांना खूप दूर वाटतोय आणि दोनच महिन्यात सप्टेंबर आहे, येते लक्षात. तर पुन्हा तेच जे आपण आता कंटिन्यू चौथा पाचवा सत्कार करतोय आणि प्रत्येक सत्कारामध्ये हा शब्द येतोच आहे, सातत्य. म्हणजे प्रत्येकाला मिळालेलं यश सातत्यामुळेच आहे. असं अचानक नाही होत, म्हणजे घाला कपडांच्याला चोपडावा असं दोन दिन मग पास होतच नाही. भरती असो का नसो तो कंटिन्यू प्रॅक्टिस करायचा. त्याच्या अंगाला हात लावून तुम्हाला समजेल, ते थोडंसं वेगळं जाणवतं, असा लुचूपुचू नाही. आणि यावर्षी आत्ताच्या चालू पोलीस भरतीत तर तो पास झालाच असता अशी तयारी होतीच, त्याने प्रयत्न सोडले नाही. म्हणजे मागची भरती झाली मागच्या वर्षी आणि त्या भरतीमध्ये तो वेटिंगवर होता आणि तो भरती कोणीतरी घेतला नाही, त्यामुळे त्याला वेटिंगच्या वर तो पुढे सरकला. ऍक्च्युअली तेव्हाच थोडक्यात त्याचं उकलं होतं, पण वेटिंगवाल्याला सुद्धा बघा पुन्हा बोलवण्यात आला, हा वेगळा आनंद पुन्हा असतो. आणि त्याने तयारी अशी केली असती की आता तो पुन्हा झाला असता. पण नेमकं त्याचं यावर्षी जेव्हा ग्राउंड होतं त्याच दिवशी त्याचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं, पण नेमकं जायचं कुठे हा प्रश्न होता ना, त्याच्यामुळे तो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला गेला आणि आता त्याची महाराष्ट्र पोलीस म्हणून नियुक्ती झाली. खूप चांगला सराव केला होता. लेखी तर एवढी कडक होती की म्हणजे मागच्या भरती त्याला पन्नास पैकी पंचेचाळीस मार्काचं ग्राउंड होतं आणि लेखीमध्ये डायरेक्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव शंभर पैकी. आणि जे जे मित्र सगळे पोलीस होत आहेत ते लेखीच्या जोरावर होत आहेत, ते लक्षात ठेवा. ग्राउंड काही खूप महत्वाचं नाही, म्हणजे जो जवळ जोरात प्रॅक्टिस करेल रोज ते जास्तीत जास्त किती मिळेल, अठ्ठेचाळीस मिळेल पन्नास पैकी. आणि जो एक दोन महिना करेल तो किती मिळेल, अडोतीस चाळीस मिळेल. म्हणजे फक्त आठ मार्काचा फरक असतो. पण लेखीमध्ये ज्याचा कंटिन्यू अभ्यास आहे तो नव्वद काढतो आणि ज्याचा अभ्यास नाही तो साठच्या खाली राहतो, तिथे डायरेक्ट तीस मार्काचा फरक पडतो. त्यामुळे लेखी परीक्षा ज्याची स्ट्रॉंग तो पोलीस तात्काळ बनणार, असं त्याचे यश सूत्र आहे. आपण जे नुसतं फक्त गणित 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 करतो तर आपल्याला नव्वद मार्कापर्यंत पोहोचूच नाही शकणार. म्हणजे आपल्याला गणित, बुद्धिमत्ता, मराठी आणि जी के चार विषयांना ताकद लावावी लागेल, चार विषय एक्स्ट्रा करावे लागतील पुरे, तर नव्वद प्लस आपण पोहोचणार आहे. त्यामुळे फक्त गणितात आटकून न करावं, फक्त बुद्धिमत्तेत आटकून न करावं. मराठी तर करतच नाही सगळे बरोबर, मराठी सोबत समजतात. आणि जी के तर होऊन जातं बुवा, जी के काहीच होऊन जात नाही, त्याच्यामुळे फक्त नापास होऊन जातो माणूस <laughs> असं आहे. तर मनोज पास झाला तेव्हाच खरं वाटलं होतं, तेव्हा अभ्यास करताना त्याला बोलायचो मी. मागचे त्याच्यासोबत जे नंतर मित्र अभ्यासाला लागले, हिरालाल सर, संदीप सर, धनंजय तर पुढे होता, तुमचा सिनियर होता, ते तिन्हीच्या तिन्ही जण त्या वेळेला भरती झाले होते. आणि आता मनोजचा त्याचाच नंबर, त्याच्यानंतर तुमचा नंबर आहेच, तुम्ही बघतायत आता पुढे कोणाचा नंबर लागेल बुवा.
हा, प्रत्येकावर दबाव येतोय तो सत्कार बघून रोज. ठीक आहे, तर म्हणून तुला अचानक केव्हा कळलं की वेटिंगला होता म्हणे पास झाला असा?
ते वीस तारखेला कळालं होतं सर मला. मी अभ्यासच करत होतो घरी.
ओके,
मग सहा वाजता मुलांचे फोन येत होते.
बरोबर.
मग मी इग्नोर केला त्यांना, म्हटलं हे असं बोर करतील मला.
हां,
पण मी अचानक असंच कॉल उचलला आणि त्यानंतर रागात बोललो, म्हटलं कशाला बोर मारतो म्हणून.
हम्म.
मग त्याने सांगितलं की यार तुझं नाव आलं आहे म्हणे वेटिंगला म्हणे मुंबई पोलीसला.
अच्छा.
म्हटलं मजाक नको घेऊ, नाही मी देईन म्हटलं काही वाईट बोलून.
हम्म, हम्म. <laughs>
मग तो परत तसंच सांगत होता, एकदा टेलिग्राम चेक कर म्हणे, तुला टाकले म्हणे पी डी एफ.
बरोबर
मग मला थोडं जाणवलं, मग मी बघितलं पी डी एफला. मग मला स्वतःला विश्वास बसत नव्हता.
बरोबर
मग मी घरात इकडं तिकडं पडत होतो की खरं आहे या खोटं आहे.
बरोबर
मी असं वाटलं मी झोपेतच आहे, कारण त्या दिवशी दुपारी झोपलो होतो मी अभ्यास करता करता, मग झोपलो असं वाटायचं.
बरोबर बरोबर
पण अचानक अजून सरांना फोन केला मी, मी तर त्यांना म्हटलं हे खरं आहे का?
बरोबर.
मग त्याने सांगितलं की हो तुझं नाव आलं आहे म्हणून मिटिंगला झाला म्हणून तू मुंबई पोलीस म्हणे.
हम्म. बरोबर.
मग त्या दिवशी तिथं ज्या घरात अभ्यास करायचा होता तिथून पळालो आणि आईकडे गेलो.
हम्म.
आईला सांगितलं, पण माझी हिंमतच नाही होती की सांगू या खोटं आहे या खरं आहे.
बरोबर बरोबर
असं अचानक मला धक्का बसला तो.
बरोबर.
आणि त्या आईला म्हटलं विश्वास बसत नव्हता.
आणि असं अचानक नाव बघितलं विश्वास बसत नाही ना. आपण दोन चार जणांना सांगतो ना, आपला कल्पेश नव्हता का, कल्पेश साळुंके, त्याला भेटायचं बाकी आपला अजून मारवाडचा रेल्वेमध्ये जॉईन झाला होता, आता त्याचा सत्कार बाकी आहे. त्याने मी दोन चार पाच जणांना सांगितलं होतं, बघा भाऊ नेमकं माझं नाव आहे का, बरोबर आहे का, सगळं आहे का, चेक केलं होतं पुन्हा पुन्हा.
जोपर्यंत माझे डॉक्युमेंट्स होते तेव्हापर्यंत मला विश्वास आला नाही.
बरोबर.
तिथं सत्तावीस तारीखला डॉक्युमेंट होता तेव्हा मला.
आणि सध्याची स्थिती अशी आहे, जोपर्यंत ड्युटीवर चढत नाही, वर्दी घालावत नाही बटी, तर मग ते सांगता येत नाही शासनाचं केव्हा स्टे आणेल, काय आणेल, काय आणेल, तो भाग वेगळा.
हो
आणि मनोज पहिले पैसे सिंगम होता बरं, स्टाईल पहिले पाहिजे होती, म्हणजे पोलीस सारखाच दिसायचा तो, त्याचे राहणीमान फक्त सुट्ट्यांमध्ये आलाय असं वाटायचं.
हो ते
फक्त एक वर्दी यायची बाकी होती, ते त्यांनी शेवटी मिळवली. आता पुढे तुझं कसं राहील, आता अभ्यास बंद करशील का ड्युटी करशील का, पुढे काय व्हायचंय पुन्हा?
नाही अभ्यास मग मन तर काही भरलं नाही सर एवढ्यात, कारण मी एवढं जितका अभ्यास केला तेवढं मला मिळाला नाही आहे असं वाटतं.
अच्छा, बरोबर. म्हणजे आता तुला पोलीस आहे तर पी एस I बनण्याचं.
हा डिपार्टमेंटल ट्राय करायलाच
बरोबर. त्याला ग्राउंडची आणि वर्दीची छंद आहे, त्यामुळे त्याला ऑफिशियल जॉब पटवत नाही, ड्युटीवर असं जाणं पण टेबलवर बट नाही त्याला.
नाही. ते नाही, पहिल्यापासून नव्हतं. आमच्या घरात तसं आहे की एकतरी मुलगा आपल्या देशासेवेसाठी कुठेतरी जायला पाहिजे.
हम्म.
मी आता आमच्या घरात आठवा व्यक्ती आहे सरकारी नोकरीला आणि गावात एकही नाही.
बरोबर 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 बरोबर
चोवीस वर्षानंतर आमच्या गावात मी लागलो सर सरकारी सरकारी नोकरीला.
बरोबर. सरकारी नोकरी तुमच्यासारखंच आहे ना. आता विकास येतोय ना, त्याचं बोरा गाव आहे, अमळनेर तालुक्याचं नाही, जळगाव जिल्ह्याचं शेवटलं टोक आहे. त्याच्या इथे आपली बोरी, आणेर आणि तापीचा संगम होतो, शेवटचं टोक डायरेक्ट दूर दूर संबंध नाही ना अभ्यासचा. तिथून येतोय तो तणवाडीने पास होणार आहे. आता हे आज आलेत मित्र, दोन मित्र मुळावरचे ते, तिथे पांझरा आणि तापीचा संगम आहे, हे एकदम शेवटच्या टोकावरचे गाव, जिथे काही सोशल मीडिया पोहोचलेला आणि वातावरण स्पर्धा अपेक्षित, फक्त त्यांना माहिती आहे की करायचंय आणि ते प्रयत्नाने करतायत. तसे तुम्ही बी बाकी वेगवेगळ्या बॉर्डरवरून येत आहेत, म्हणजे ज्याला करायचंय तो थांबत नाही, शोधून कुठे बी काही बी करू करतोच, आणि ज्याला करायचं नाही तो काही विकारणं सांगणारच. त्यामुळे निश्चितच तुम्ही सगळे पास होणार. मनोजला पण पुढच्या आयुष्यासाठी शुभेच्छा. तुमचा वेळ काही जास्त घेत नाही, थांबूया, मग भेटू पुन्हा. ओके, आता.